महाराष्ट्राचा अभिमान, Maharashtra Dinman.
पण न्यायालयांनी बरेचदा निराशा केलेली आहे लोकांची अनेक प्रकरणांमध्ये, या प्रकरणात मी म्हणत नाही. आणि कोल्हापूरच्या लोकांनी दाखवून दिलं की लोकांचं न्यायालयसुद्धा महत्त्वाचं असतं आणि तशा प्रकारचा हत्तीच्यासाठी झालेला संघर्ष आणि त्याचा विजय हा महत्त्वाचा आहे. राजूभाऊ शेट्टी असतील, बगाडे सर आहेत, नंतर ते सागरजी आहेत, सगळेजण सगळ्यांसोबत ज्या ताकदीने सगळ्या धर्माचे लोक उभे राहिले हत्ती परत आणण्यासाठी, त्याच्याबद्दलच्या घडामोडी आपल्याला राज्य सरकारमध्ये मुख्यमंत्र्यांनी दखल घेण्यापर्यंत बघायला मिळालेल्या आहेत. आणि मला वाटते की हत्तीच्या निमित्ताने लोकशाही प्रस्थापित होताना पहिल्यांदा कोल्हापुरात दिसत आहे, कारण की एक असा अदृश्य घटक जो सत्तास्थानी आहे, सत्ता स्वतः चालवत आहे, अशा घटकाच्या हातातून हत्ती परत आणणं ही काही साधी गोष्ट नाही आहे. त्यामुळे सगळ्या कोल्हापूरकरांना आपण सॅल्यूट करायला पाहिजे असं मला वाटतं. आणि त्या निमित्ताने एक गोष्ट महत्त्वाची आहे की आता कोणत्याही कायदेशीर कटकटी या लोकांच्या मागे लागणार नाहीत, अशा पद्धतीने हत्ती परत देणं हे त्यांना शक्य आहे का, हे जरा डोळे उघडून व्यवस्थित बघावं लागेल, प्रत्येक ओळ वाचून ॲग्रीमेंटमधली काय असेल ते तशा पद्धतीने हत्ती परत येणं हा मोठा विजय ठरणार.
खरं तर याआधी ह्या सगळ्या संदर्भात बाजू मांडताना वकील मग कमी पडले म्हणायचं का?
लोकांच्या मनामध्ये
कारण रोहित पवार यांनी देखील त्या संदर्भात वक्तव्य केलं आणि वकील बदलून तुम्हाला त्या ठिकाणी वकील म्हणून नियुक्त करावं अशा पद्धतीचं देखील त्यांनी वक्तव्य केलं.
त्यामुळे ॲडव्होकेट सुधांशू चौधरी ज्यांनी केस चालवली ते माझे मित्र आहेत, वर्गमित्र आहेत आणि मी त्याला आधीपासून ओळखतो. अत्यंत प्रामाणिक, हुशार आणि चांगला माणूस आहे. मी हे वारंवार सांगण्याचा प्रयत्न करतो की कोणी किती हुशार असेल, कायद्यामध्ये काय म्हणतो त्याला आपण माहितीगार असलेला असेल, तरीसुद्धा अशी परिस्थिती झालेली आहे की एक तिसरा घटक आपण विसरतो, न्यायाधीश, न्यायव्यवस्था. म्हणजे वकील बाजू मांडू शकतो पण बाजू मांडूच दिली नाही तर काय करणार, आणि वकील बाजू मांडू शकतो पण ती ऐकूनच घेतली नाही तर काय करणार, किंवा जे दुसऱ्यांचं कोणाचं ऐकायचं आहे तसं ऐकून एखादा निर्णय ठरूनच बसलेले असतील तर काय करणार. असे काही न्यायाधीश आहेत, पण अनेक न्यायाधीश चांगले आहेत म्हणून न्यायव्यवस्था सुरू आहे. आणि त्यामुळे वकिलांचा आता प्रश्न उरला नाही. राजूभाऊ शेट्टी किंवा बाकी सगळ्यांनी ज्या पद्धतीने याच्यामध्ये मध्यस्थी केलेली आहे, सरकारने सांगितलं की आता माधवी हत्ती आपल्याला परत देणार, परत देताना काही सोयीसुविधा इथे असल्या पाहिजे, त्याच्यासाठी खर्चाची तरतूद कोण करणार, त्या कशा प्रकारे तरतुदी असल्या पाहिजे आणि हत्तीचं जीवन अधिक चांगलं होईल यासाठी काय करायचं, याबद्दलचे अटी शर्ती नियम हे ॲग्रीमेंटच्या स्वरूपात येतील. परंतु मी यांना सगळ्यांना एवढं सुचवलं की कोणत्याही त्रयस्थ व्यक्तीचे अधिकार जमिनीवर, या मठाच्या संपत्तीवर आणि हत्तीवर निरीक्षण करणाऱ्या लोकांचा सुद्धा अंतर्भाव त्याच्यामध्ये त्या लोकांचा नको, हे इंडिपेंडंटली सगळं मठानेच केलं पाहिजे, लोकांनी केलं पाहिजे, एवढीच काळजी घ्यावं लागणार.
खरं तर हा सगळ्या कोर्टाचे कोर्ट कचेरी हे सगळं डिले होईल आणि हत्ती इकडे यायला पुन्हा उशीर होईल अशा पद्धतीची एक शंका लोकांच्या मनात आहे. तर हे लवकरात लवकर कसं होऊ शकतं?
नाही बघा, आता अंबानी समूहाने वनतारातर्फे तो हत्तीचा हट्ट सोडायचं ठरवलेला आहे असं सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे त्यांनी हट्ट सोडला असेल तर मग न्यायालयाला सुद्धा एक उपाय म्हणून जेव्हा सुचवण्यात येतो की हा असा असा पर्याय आहे आणि या अटींच्या खाली हत्ती परत देण्यासाठी तयार आहे, सरकार मध्यस्थी करत आहे, तर अशा वेळेस त्याचा विचार नक्कीच न्यायालय करेल. कारण की न्यायालयाला शेवटी पर्याय शोधणं महत्त्वाचं असतं. अनेकदा न्याय म्हणजे काय असते की न्याय अन्याय शोधण्यापेक्षा सुद्धा पर्याय शोधून न्यायाचं व्यवस्थापन झालं पाहिजे, हे महत्त्वाचं आहे आणि तसं होताना याच्यामध्ये दिसत
पेटा आणि HPCला देखील यामध्ये विश्वासात घेऊन हे सगळं करावं लागणार.
आहे. पेटाला विश्वासात घ्यावं, त्या हाय पॉवर कमिटीला विश्वासात घ्यावं, माझा त्याच्याबद्दल काही मत नाही. परंतु पेटासारख्या ऑर्गनायझेशननी आपली विश्वासार्हता गमावू नये असं मला सातत्याने वाटते. त्यांनी अत्यंत तटस्थपणे कोणाच्याही दबावाखाली न येता प्राण्यांच्या हक्कांसाठी, त्यांच्या संरक्षणासाठी काम केलं पाहिजे. जैन धर्म जो आहे तो अहिंसेच्या तत्त्वज्ञानावर आधारित आहे. आपण जर बाहेर फोटो पाहिला तर लोकांना आश्चर्य वाटते की वाघाचं दूध पिताना गाईचं वासरू आणि गाईचं दूध पिताना वाघाचा बछडा, हे साधारणतः हे चित्र नसते. हे समाजाला अपेक्षित असलेलं धर्म संस्कृतीचं प्रतीक आहे. अशा समाजामध्ये परत हिंसा होते असं म्हणायचं, दुर्लक्ष होत असेल, काही गोष्टी सुधारणा करण्यासाठी योग्य असतील त्या सुधारणा करण्याची संधी दिली पाहिजे. लगेच समाजातल्या सगळ्या लोकांना त्यासाठी आरोपीच्या पिंजऱ्यात टाकायचं आणि मग हत्ती हिसकावून घेतल्यासारखं करायचं, हे वातावरण याच्यानंतर नसलं पाहिजे, याची पेटाने काळजी.
पर्यावरणाचं आपण काम करता, अनेक केसेस लढता, ग्रीन ट्रिब्युनलमध्ये अनेक आर्ग्युमेंट आपले झालेले आहेत. कोर्टामध्ये कुठल्या मुद्द्यावर कोर्ट ऐकल असं वाटतं? कारण आपण पाहिलं की सुप्रीम कोर्टानं आता एकदा निर्णय दिलेला आहे, तर राष्ट्रपती त्याच्यामध्ये हस्तक्षेप करून हा निर्णय बदलू शकतात. असे काही प्रकरण यापूर्वी झालेले आहेत.
पण यापूर्वी झाली असती, पण या प्रकरणाबद्दल बोलत असताना हे एक वेगळ्या वळणावर आता प्रकरण आलेलं आहे. मी जसं मगाशी म्हटलं की पर्याय सगळ्यांतर्फे सहमतीने जेव्हा कोर्टासमोर सादर करण्यात येईल आणि रिव्ह्यू त्याच्याबद्दलचा करावा अशी विनंती करण्यात येईल, तेव्हा न्यायालयाला सुद्धा कोणत्याही अडचण त्याच्यामध्ये असणार नाही. कारण शेवटी हत्ती हा केंद्रस्थानी आहे. हत्तीची सुरक्षा, हत्तीचं जीवन चांगलं होणं आणि हत्तीवर अन्याय होणार नाही, क्रूरता होणार नाही हे बघणं, हे जर सगळं होत असेल तर मग न्यायालयाला त्याच्या संदर्भात तसा निर्णय देण्यासाठी काही प्रश्न निर्माण होणार नाही असं वाटतं.